Avirat Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, LED TV, आटा चक्की, वॉशिंग मशीन, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचे असंख्य व्हरायटींचे भव्य दालन. आता लग्नातील संसार सेटची चिंताच नको. मनाला भावणारं आणि नजरेत भरणारं सलगरेतील भव्य दालन, अविरत स्टील अँड फर्निचर सेंटर. 0% व्याजदर, आधार पे उधार ऑफर. या, पहा, आधार द्या, उधार घेऊन जा. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9284016900 व 9901920551.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Sangli जिल्ह्यात भाजपने लोकसभेची उमेदवारी जाहीर केल्यानंतर वातावरण चांगलेच तापले आहे. यामध्ये सर्वप्रथम संजय काकांना उमेदवारी दिल्यानंतर जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी अतिशय स्पष्ट शब्दात आपली भूमिका स्पष्ट करून खासदार संजय काका पाटील यांना उमेदवारी दिल्याबद्दल आपला विरोध असल्याचे सांगितले आहे. त्यानंतर जत तालुक्यात भाजपमध्येच दोन गट पडल्याने मोठ्या चर्चांना उधाण आले आहे. तर दुसरीकडे भाजपचे जतचे विधानसभा क्षेत्र प्रमुख तमनगौडा रवी पाटील यांनी भाजपच्या या आधीच्या दोन निवडणुकांपेक्षाही यंदाच्या निवडणुकीत जत तालुक्यातून सर्वाधिक मताधिक्य देऊ असे सांगितले आहे.
सांगली लोकसभेसाठी भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार म्हणून आदरणीय संजय काकांची तिसऱ्यांदा जाहीर झालेले आहे. मी जतचे निवडणूक भारतीय जनता पक्षाचे निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारीनं सांगतो, आज भारतीय जनता पक्षाचे देशाचे नेते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचे काम या 10 वर्षांमध्ये लाभार्थ्यांच्या माध्यमातून प्रत्येक घटकांना जोडलेले आहे. जतचे मी विधानसभा भारतीय जनता पक्षाचं प्रमुख झाल्यानंतर 280 बूथवर प्रत्येक ठिकाणी बूथ अध्यक्षांची निवड झालेली आहे. प्रत्येक बूथवर आज अतिशय सक्रियरित्या महिला असतील, युवक असतील, प्रत्येक पदाधिकारी, सरपंच लोक अत्यंत भारतीय जनता पक्षाचं काम खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. त्या सगळ्या गोष्टीला अनुसरून जतमधून संजय काकांना तिसऱ्यांदा दोन्ही इलेक्शनपेक्षा जास्तीचं मताधिक्य मिळणार आहे असं मी व्यक्तिशः जबाबदारीनं सांगतो.